लवकरच वाशिंद शहापूर आसनगाव मिनीडोर काळी पिवळी टॅक्सी तीन चाकी शेकडो रिक्षाचालकांच्या व प्रवाशांची समस्या सुटणार. वाशिंद शहापूर आसनगाव रिक्षाचालक मालक संघटनेकडून आसनगाव ब्रिजवर व शहापूरमध्ये होणाऱ्या ट्रॅफिक संदर्भात समस्येबाबत आज शासकीय विश्रामगृह शहापूर येथे सभा आयोजित केली होती.
प्रति मान्य श्री दौलतजी दरोडा साहेब, आमदार, शहापूर विधानसभा यांची सविनय सादर. विषय: मिनीडोर रिक्षा व इको टॅक्सी व्यावसायिकांच्या समस्यापूर्ती तातडीने सोडवण्यासाठी.
या सभेला शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री दौलतजी दरोडा, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री मनोहर Sase, Shahapur police station P I Shri Jitendra Thakur, P W D उपविभागीय अभियंता श्री कांबळे, श्री डी के विशेसर, श्री कृष्णा अल्लाडे, श्री संजय सुरलाके, श्री राकेश डिंगोरे, सर्व रिक्षा चालक मालक संघटना पदाधिकारी आदी उपस्थित होते.
महोदय, वाशिंद शहापुरातील स्थानिक भूमिपुत्र आम्ही मिनीडोर व इको टॅक्सी रिक्षा चालक मालक व्यावसायिक आहोत. गेल्या काही महिन्यांपासून Mumbai Nashik Agra महामार्गावर वाहतूक कोंडीची अतिशय गंभीर समस्या निर्माण झाल्याने आम्हा सर्व अधिकृत परमिटधारकांना अक्षरशः उपासमारीची पाळी आली आहे. रि मिनीडोर रिक्षा आम्हाला महामार्गावर प्रवासी घेऊन जाणे संकट ओढवण्यासारखे झाले आहे. यासाठी आम्ही सर्व स्थानिक कुटुंबाची रोजी वा रोटी वाचवण्याकरता पुढील मागण्या व वाहतूक प्रवासी समा समस्यापूर्ती तातडीने सो सोडवण्यासाठी पुढील मागण्या आम्ही देत आहोत.
T D news Dinesh Gaikar, Wasind.
आमच्या मागण्यांना प्राधान्य देऊन वाहतूक व स्थानिक पोलीस यंत्रणाशी सकारात्मक चर्चा करून आम्हा सर्वांना न्याय मिळवून द्या द्यावा. प्रमुख मागण्या. एक, सर ऐका का, वाशिंद शहापूर शहरात कायमस्वरूपी रिक्षा स्थानक निर्माण करून रिक्षा व्यवसाय करून देणे. दुसरी मागणी, मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी निर्माण झाल्यानंतर वाशिंद व शहापूरला वाहतूक करणाऱ्या मिनीडोर रिक्षा चालकांना वाहतूक महामार्ग व स्थानिक पोलिसांनी प्राधान्य देऊन रिक्षा चालकांना बॅरिकेड्समधून प्रथम प्रवेश देण्याची परवानगी द्यावी. तिसरं, शहापूर वाशिंद मिनीडोर रिक्षा चालकांना सी एन जी गॅस पंपावर इंधन भरण्यावेळी प्रथम प्राधान्य देऊन एक वेगळी रांग नियमित करावी.